ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची 9 जानेवारीला प्रचार सभा. राष्ट्रवादीला सोबत घेतल्याशिवाय कोणाचाही महापौर होणार नाही, जगदाळे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मिरजमध्ये 9 जानेवारी 2026ला प्रचार सभा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी दिली. मिरजमध्ये जगदाळे प्रसार माध्यमांशी बोलत होते. आमदार इद्रिस नायकवडी आणि माजी महापौर किशोर जामदार उपस्थित होते.
राष्ट्रवादीला सोबत घेतल्याशिवाय कोणाचाही महापौर होणार नाही, मात्र कोणत्या पक्षाला सोबत घ्यायचं हे निवडणुकीनंतर ठरवलं जाईल, असं सांगून पद्माकर जगदाळे पुढे म्हणाले, जर भाजपने फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार मान्य केला तर मग त्यांना सोबत घ्यायला काय अडचण नाही, असंही राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 9 तारखेला सकाळी 9 वाजता अजितदादा मिरजमध्ये येत आहेत. 9:30ला सभा सुरू होईल. आमच्या तिन्ही शहराचे मिळून जे 33 उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी म्हणून दादा येत आहेत. दादा येत असताना या सांगली मिरज कुपवाड महापालिकेचा एक रोडमॅप आम्ही केलेला आहे, त्याची घोषणा ते करतील. येत्या 5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेवर येण्याची आम्हाला खात्री आहेच, पण सत्तेवर आल्यानंतर या शहराच्या विकासाचा एक मॉडेल तयार केलेला आहे, त्याची घोषणा ते करतील आणि त्याप्रमाणे येत्या 5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महापौर आणि सर्व नगरसेवक निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी काम करतील. मी सर्वांना आवाहन करतो की 9 तारखेला सकाळी मिरजमध्ये महाराणा प्रताप चौकामध्ये सभा आहे, त्या निमित्तानं सर्वांनी दादांना ऐकायला यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. विजयी होऊ शकतील असेच उमेदवारांना आम्ही उभा केलेला आहे, त्यामुळं काही अडचण नाही.